ऑपरेशन सिंधू रतन नुकतच झालं का विजय जाहीर करत नाहीये भारतीय सेना भारतीय एअर फोर्स भारतीय मिलिट्री आर्मी आणि भारतीय नेव्ही चांगलं कामगिरी केली आहे का मोदींनी आपला विजय जाहीर केला नाहीये हा मला प्रश्न विचारायचा आहे आपले सीडीएस जे आहे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ ते काय म्हणाले विमान खाली पडली मग का मोदीजी तुम्ही आम्हाला सांगत नाही सत्य परिस्थिती आमच्या लोकांच्या समोर का नाही तुम्ही आणत आहात हे आर आरएसएसचे मेंदूच्या डोक्याचे लोक त्या सिंधूवर पण ढेकण्याच्या मेंदूचे लोक त्या सिंधूवर पण मत मागायला निघाले म्हणजे लष्कराच्या रक्तावर मोदीजी या ठिकाणी बिहार मध्ये मतदान मागत आहे जेव्हा अमेरिका आपल्याला सांगते की सीज फायर करा एवढं कमकुवत आणि तिकडेच जेव्हा इंदिरा गांधी होता होत्या तेव्हा अमेरिकेच्या राष्ट्रपतीला आपल्या समोर झुकवलेलं आणि सांगितलेलं की आम्ही सीज फायर करणार नाही तेव्हा पाकिस्तान आपल्या समोर सगळ्यांना झालेलं कुठे त्या इंदिरा गांधी आणि कुठे हे मोदीजी आणि मोदीजी काय तर अमेरिका आपल्याला सांगते सीज फायर करा अरे कोण लाजू गेले ते ट्रम्पात्या कोण शकते की आपल्याला सांगणार सीज म्हणजे तुम्ही विचार करा आपल्या जवानांना त्या ठिकाणी किती वाईट वाटलं असेल की अमेरिका आपल्यासारखी सक्षम एअरफोर्स असेल मिलिटरी असेल नेव्ही असेल सक्षम कुठेही देशात नाही आहे पण अमेरिका आपल्याला सब्द सीज फायर करा एवढं कमकुवत आपल्या देशाला दा, जगामध्ये दे दाखवलं मोदींनी आहे आणि ते जबाबदार आहेत आपल्या देशाला कमकुवत करण्यामागे ते जबाबदार आहेत का दखवता तुम्ही सांगत नाही ऑपरेशन सिंधू अजून पॉझ वर आहे पॉझ वर का करता कारण का आम्हाला प्रश्न विचारू विचारू नका जेव्हा राहुलजी त्या ऑल पार्टी मिटिंग साठी गेलेले तेव्हा राजनाथजी त्यांना ते सांगितलं प्रश्न विचारू नका म्हणजे काहीतरी सरकार लपवा लपवण्याचा प्रयत्न करते मी फक्त एक प्रश्न विचारते सरकारला चार चार लोकांना मध्ये मारलं आतंकवादी कुठे आहेत कुठे आहेत ते आतंकवादी आहे आतंक का त्या आतंकवाद्यांना अजूनपर्यंत पकडलं नाही आहे का आपण एवढे पुलीस तिकडचे श्रीनगरचे असतील पेहलगाव असतील काय करत आहेत मोदीजींचे

हल्ला करणार आहे तेव्हा पाकिस्ताननी आपली विमानं कदाचित टाकली असावी काय गरज होती सांगायला की आम्ही तुमच्यावर हल्ला करणार आहोत हे अनेक प्रश्नांची उत्तरं अजून आपल्याला मिळत नाही ऑपरेशन सिंधूच्या माध्यमातून मोदीजी ठरले त्या लाडक्या बहिणीला पण खोटी आश्वासनं दिली लाडक्या बहिणीने कर्ज

पीएम किसानच्या माध्यमातून शेतकऱ्याला त्या सहा हजार रुपयामधून काय मिळणार आहे मला सांगा एक खताचा पोट जरी घ्यायला गेलं तर अठरा हजार रुपये जीएसटी त्या मागे जाते सहा हजारात काय होणार आहे फक्त आपण भीक दिल्यासारखं शेतकऱ्यांना देतात